बच्चा, 6 महिन्यामध्ये पोर नाही तर पोरगा. पोर नाही.
तू का, तू रडतोय का हसतोय?
अरे मी रडतोय.
हा?
ते बायको मेली.
हा? अरे तू आ गुंडे शिनणार
त्या भाऊची बायको अशी होती. अहो मंडळी, गावात जर 5-25 पोरं आले तर याची बायको नाही नाही म्हणे. अरे चहा पाणी घेस ना झाडे.
तिचं नाव नको काढू. ती होती दादा, तर तिच्या राजमध्ये 10-10, 15-15 म्हशी बांधणार आहे. ही सपाट पायची केरी
चालली गेली मागे ती बी.
हिच्या पायरी एका गेला आहे. तो येला बी कोणाच्या खळ्यात घुस, कोणाच्या मळ्यात घुस, लोकांना मारून मारून कंबरचा काढून गेला. त्याला मागून ढकलणं पडतो, तो पुढे कामाला जातो तो.
काय बाबा का बाबा त्या बाईचा. ओ बापरे! ओ बापरे! ओ बापरे!
तुला का रडाच्या सोपाऱ्या येतात माहिती, एवढं ऐकू करून रडतो.
आणि बाई काबर गेली हो?
पोरांकरता
कुठे गेली पण तिथे बाय?
येते ना.
अरे का मागे का?
हा हा
ते म्हणा पुढे ना म्हणा. या तुझ्या बायकोले पोर सोड नाही ना, तिला माझ्याकडे गाडी दे.
हा. अरे भाऊ, पोरांकरता केली.
या गावाचा पोर का का
चला भो ग्रामपंचायतची खोली घुसा नाही जागा नसणार तर खिडकी वाटे बुकून डुकून पा. अरे पोटी संतती वत्ती त्याच्या करता
तुले पोर सोड नाही.
नाही ना.
अरे मी गावात प्रसिद्ध भगत आहे भगत.
कोण आहे तू?
मै नाव प्यारेलाल भगत बाप्पा.
प्यारेलाल भगत बाप्पा.
तुले जर पोर सोड पाहिजे असेल तर आता येणारी अमावस्याले तुझ्या बायकोले नवे कपडे घालीसन, हातात पूजाचा ताट देजो.
हा.
त्या ताटामध्ये खोबऱ्याची वाटी.
नाही, पण कोणता देव येतो अंगात?
बापरे, महा अंगात मेचको बा.
कोणता?
मेचको बा.
मी पिरोबा पाहिले, मसोबा पाहिले, पिरोबा पाहिले, पण नेचकोबा नाही पाहिलं ना मी ना.
बाहेर देशातून आला आहे तो, आपल्या देशात नाही तो.
हा हा. नाही.
तुझ्या बायकोच्या हातात ताट, ताटामध्ये खोबऱ्याची वाटी, एक गावरानी तुपाची वाटी, हो, एक फुलची दारूची बाटली, एक धारी लिंबू, एक ढेपचं तुकडं, एक अंड, एक उलटा पकडचं कोंबडं.
हा. हा. हा, उलटा पकांचा असं.
हा.
हा हा.
त्याचं कोंबडं घ्यायचं.
हा.
त्या बायको रातच्या 12 वाजता मा घरी घ्यायचं, मा घरी सोडून द्यायचं आणि तुला घरी नेऊन जायचं.
हा. आणि मी जर राहिलो तर मेचकोबा येणार नाही का अंगात?
माणसाचा वास आला का वारे येत नाही.
हा, तिसरा माणूस आला कशीन त्याले.
हा हा.
हा.
मग तुझ्या बायकोला घे जाईन.
हा.
आपलं घर आहे, घरमध्ये त्या घर आहे, त्या घरामध्ये भुयार घर आहे.
हा हा.
मी तरी त्या बायकोला घे देईन, रिंगण मारून देईन, त्या रिंगणमध्ये त्या बायकोला बसडून देईन.
हा.
फुलची दारूची बाटली राहील, दोन चार बोट मारून घेईन, कोंबडं कापून शिजायला टाकून देईन, मुंडी भुजून घेईन, ती मुंडी थोडी थोडी खात राहील.
हा. हा.
हो, मग मी त्या बायकोजवळ बसीन. मग काही मा बाबाची आजची काही घोंगडी अर्धी त्या बायकोच्या अंगावर, अर्धी मा अंगावर घेईन, खालून तिले चौकरून दाबून घेईन.
हा.
मग ती मोठी कापूरवडी लावून देईन.
हा, दिसायला पाहिजे मेचकोबा.
कापूरवडी लावली का मा काढीन मा बापाचा आजचा मोरचा कुच्चा.
हा. एवढा नाही राहत ना मोरचा कुच्चा, एवढा राहतो तू तर एवढाच म्हणतोय बरं.
अरे एवढा होता पण गोड्या घेईन एवढा राहिला तो.
हा, झटकून झटकून एवढाच होईल अशी, अजून पुढच्या महिन्यात एवढाच होऊन राहील तो. हा.
तो कुत्ता काढीन, त्या बायकोच्या अंगावर फिराईन, फाराईन, झांबलीन, चापलीन, चुपलीन.
हा.